महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यात विमुक्त भटक्या जमातीसाठी तक्रार निवारण समित्या स्थापन करण्याची मागणी. केंद्र सरकारच्या निर्देशानुसार विमुक्त भटक्या जमाती व अर्धविकसित जमातींसाठी जिल्हास्तरीय तक्रार निवारण समिती स्थापन कराव्यात अशी मागणी भाजपच्या विमुक्त भटक्या आघाडीचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस युवराज मोहिते यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच राज्यमंत्री महाराष्ट्र राज्य माधुरीताई मिसाळ यांच्याकडे पत्राद्वारे केली आहे. भारत सरकारच्या सामाजिक न्याय मंत्रालयाच्या पत्राचा संदर्भ देत महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस युवराज मोहिते यांनी सांगितले की केंद्र सरकारने अशा समित्या स्थापन करण्याच्या स्पष्ट सूचना दिल्या असूनही अद्याप महाराष्ट्रातील कोणत्याही जिल्ह्यात या समित्यांची स्थापना करण्यात आलेली नाही. या समित्यांमुळे विविध योजनांपासून वंचित असलेल्या विमुक्त भटक्या जमातींना त्यांच्या तक्रारींचे निवारण, शैक्षणिक व रोजगाराच्या संधी, ओळखपत्रांचे वितरण, आर्थिक सहाय्य, सामाजिक सुरक्षेच्या योजना आदींबाबत थेट मदत मिळू शकते. समित्यांची स्थापना न झाल्यामुळे या समाजाला न्याय मिळत नाही असा आरोपही त्यांनी केलाय. भटके विमुक्त आघाडी महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस युवराज मोहिते यांनी मुख्यमंत्री फडणवीस तसेच राज्यमंत्री महाराष्ट्र राज्य माधुरीताई मिसाळ यांना लवकरात लवकर संबंधित समित्यांची स्थापना करून त्यांची अंमलबजावणी करावी अशी विनंती केली आहे. Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.